रस्ता दुभाजकाचे काम रद्द करून रस्त्याचे काम करा, जनविकास सेनेचे आंदोलन. बागला चौक ते राजीव गांधी अभियांत्रिकी महाविद्यालय तसेच रामनगर पोलीस स्टेशन ते बंगाली कॅम्प या दरम्यान बांधण्यात येणाऱ्या वादग्रस्त रस्ता दुभाजकाच्या कामाविरोधात आज जनविकास सेनेने तीव्र आंदोलन छेडले. या मार्गावरील जीवघेणे खड्डे आणि रस्त्याची दयनीय अवस्था पाहता दुभाजक नव्हे तर रस्त्याचे तात्काळ बांधकाम करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. महानगरपालिकेने केवळ कंत्राटदाराच्या हितासाठी दुभाजक उभारण्याचा निर्णय घेतला, असा आरोप आंदोलकांनी केला. नागरिकांची मागणी आणि गरजेनुसार हे काम तातडीने रद्द करून रस्ता दुरुस्तीचे काम सुरू करावे, अशी मागणी जनविकास सेनेने केली आहे. आंदोलनादरम्यान संतप्त नागरिकांनी डिव्हायडरच्या सळाखा तोडल्या आणि भिंतही पाडली. आंदोलकांचे म्हणणे आहे की या ठिकाणी जीवघेणे खड्डे असून रस्त्याची अवस्था अतिशय वाईट आहे. तरीही मनपा प्रशासन फक्त डिव्हायडरचे काम करीत आहे. आम्ही स्वतः हाताने सळाख्या तोडल्या व पावड्याने भिंत पाडली. डिव्हायडरचे काम तातडीने रद्द करून रस्त्याचे काम सुरू करा. जनविकास सेनेचे संस्थापक पप्पू देशमुख आणि मनसेचे स्थानिक नेते यांनी इशारा दिला आहे की या प्रकरणात दोषी अधिकारी व कंत्राटदारांवर गुन्हे दाखल करा. चौकशी करून गैरव्यवहार उघड झाल्यास कठोर कारवाई करा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल आणि प्रशासनाला परिणाम भोगावे लागतील.
ज्या ठिकाणी जीवघेणे खड्डे आहेत, रस्ता तयार करणे, तातडीनं रस्ता तयार करणे गरजेचे आहे, त्या ठिकाणी आमची महानगरपालिका डिवायडरचे काम करत आहे. फक्त डिवायडरचे, रस्त्याचे नाही. आणि तेही 3 कोटी 56 लाखाच्या डिवायडरचे काम. आज आम्ही आमच्या हाताने या सडाकी तोडल्या. आम्ही इथं साध्या पावड्याने ही भिंत तुटत आहे आणि हे असं काम महानगरपालिका 3 कोटी 56 लाखाचं कंत्राटदाराच्या घशात पैसे घालण्यासाठी, अधिकाऱ्यांच्या घशात पैसे घालण्यासाठी आणि त्याचे हिस्से आमच्या लोकप्रतिनिधींना देण्यासाठी हे काम अशा प्रकारचे केल्या जात आहे. आम्ही आज इशारा देत आहोत, डिवायडरचे काम रद्द करा, रस्त्याचे काम सुरू करा तातडीनं. दोषी अधिकारी, तत्कालीन आयुक्त विपिन पालिवाल, इतर दोषी कंत्राटदार व इतर अधिकारी या सर्वांच्या विरुद्ध चौकशी करून गुन्हे दाखल करा, अन्यथा परिणाम भोगावे लागतील. आणि चंद्रपूरकरांनो, हाही जो नमुना आहे भ्रष्टाचाराचा, पालिवाल पॅटर्न, हा नमुना हा पहिला नमुना आहे. याच्यापेक्षा 101 नमुने आम्ही या पुढच्या काळामध्ये उघडकीस आणणार आहोत. चंद्रपूरकरांना पारदर्शक महानगरपालिकेचा कारभार देणं, चांगल्या सुविधा शिक्षणाच्या, आरोग्याच्या, पाण्याच्या देणं, यासाठी हा आमचा लढा आहे आणि आमचा हा लढा असाच सुरू राहणार.